घरासाठी अद्ययावत नमुना नंबर आठ चा उतारा देण्यासाठी तडजोडी अंती चार हजारांची लाच स्वीकारताना धुळे जिल्ह्यातील फागणे येथील ग्रामविकास अधिकाऱ्यासह सरपंच पती शिपाई व रोजगार सेवकाला धुळे एसीबीने गुरुवारी दुपारी अटक केली एकाच वेळी चौघ लाचखोऱ्यांवर कारवाई झाल्यानंतर ग्रामपंचायत वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे अटकेतील आरोपींमध्ये ग्रामविकास अधिकारी भाऊसाहेब नामदेव पाटील वय सत्तेचाळीस राहणार प्लॉट नंबर सोळा नवनिधी गोंदूर रोड होम साईट ट्रेनिंग सेंटरच्या मागे संस्कृती कॉलनी वलवाडी देवखूर धुळे सरपंचपती नगराज हिलाल पाटील वय अठ्ठेचाळीस शनि मंदिराजवळ फागणे ग्रामपंचायत शिपाई किरण श्याम पाटील वय तीस छत्रपती शिवाजी महाराज स्मारकामागे फागणे रोजगार सेवक पितांबर शिवराम पाटील त्रेचाळीस छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याच्या जवळ फागणे तालुका जिल्हा धुळे यांचा समावेश आहे एकोणपन्नास वर्षीय तक्रारदार यांनी फागणे येथे सरकारी जागेत अतिक्रमण करून बांधलेल्या घराची जागा महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभागाच्या धोरणानुसार नियमाकुल करण्यात आली घर नमुना आठच्या उतार्यावर मालकी हक्कात सरकारी अतिक्रमण अशी नोंद कमी करून तक्रारदार यांना त्यांच्या घराचा नमुना नंबर आठ अद्यावत उतारा देण्याकरिता तक्रारदार यांच्याकडे संशयित आरोपींनी सोळा व अठरा रोजी पाच हजारांची लाच मागितल्यानंतर त्यांनी धुळे एसीबी तक्रार नोंदवली व पडताळणी करण्यात आली ग्रामपंचायत कार्यालयात शिपायाने लाच स्वीकारताच त्याच अटक करण्यात आली व अन्य आरोपींनी लाचेला प्रोत्साहन दिल्याने त्यांनाही अटक करण्यात आली आहे हा सापळा धुळे एसीबीचे पोलीस उपअधीक्षक सचिन साळुंखे यांच्या नेतृत्वात पोलीस निरीक्षक रुपाली खांडवी हवालदार राजन कदम नाईक संतोष पावरा कॉन्स्टेबल बारीला कॉन्स्टेबल प्रशांत बागोल आदींच्या पथकाने यशस्वी केलाय आहे